sharadpawar यांच्या राष्ट्रवादीचे आमदार उत्तम जानकर हे ajitpawar यांच्या भेटीसाठी पुण्यात पोहोचलेले आहेत. कालवा समितीच्या बैठकीसाठी दाखल झालो अशी माहिती उत्तम जानकर यांनी दिली. उत्तम जानकर यांच्यासोबत उमेश पाटील देखील बैठकीसाठी दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे. उत्तम जानकर हे सध्या पुण्यात पोहोचलेले आहेत आणि ajitpawar यांच्या भेटीसाठी ते दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे. तर कालवा समितीच्या बैठकीसाठी आपण दाखल झालो अशी माहिती उत्तम जानकर यांनी दिलेली आहे. आपण बघू शकतो दृश्यांच्या माध्यमातून उत्तम जानकर यांच्यासोबत उमेश पाटील सुद्धा बैठकीसाठी दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे. ajitpawar यांच्या भेटीसाठी उत्तम जानकर पोहोचलेले आहेत. पुण्यात ही भेट होते. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, खरं तर महत्त्वाची ही भेट मानली जाते. उत्तम जानकर हे ajitpawar यांच्या भेटीसाठी दाखल, काय नेमकं घडतंय भेटीदरम्यान?
गौरी, नक्कीच ajitpawar यांच्या अध्यक्षतेखाली आज कालवा समितीची बैठक आहे. मात्र त्यापूर्वीच उत्तम जानकर जे राष्ट्रवादी sharadpawar गटाचे आमदार आहेत ते त्यांच्या भेटीला आलेले आहेत. खरं तर बैठक 4:30 वाजता सुरू होणार आहे. मात्र त्या अगोदरच तास दीड तास अगोदरच उत्तम जानकर जे आहेत ते ajitpawar ज्या सर्किट हाऊस वरती आता बैठका घेत आहेत तिथं पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे उमेश पाटील आहेत, दोघंच हे आलेले आहेत, सोलापूर जिल्ह्यातले आहेत. त्यामुळे नेमकं काही राजकीय चर्चा होते का हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र उत्तम जानकर यांनी कालवा समितीच्या बैठकीलाच आलो असल्याचं म्हटलेलं आहे. मात्र उत्तम जानकर यांनी ज्या पद्धतीने ईव्हीएम विरोधात किंवा या सगळ्या निवडणूक प्रक्रियेविरुद्ध लढा दिलेला होता, शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आंदोलन करण्याचा प्रयत्न केला होता, त्यानंतर अजित पवारांची भेट आहे, त्यामुळे या भेटीला विशेष असं महत्व आहे. गौरी.
बरोबर, नक्कीच बालाजी, या भेटीकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.